नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत की अद्वैतला खूप वाईट वाटत असतं, कारण मी खरेला काल खरंच उगीच खूप बोललो असं म्हणत त्याला खूप त्याच्या चुकांची जाणीव झालेली असते आणि त्याला असं वाटत असतं की आता मी जर कलाला आणायला गेलो तरीही खूप भाव खाणार आणि माझ्याबरोबर ती येणारच नाही, कारण ती सिच्युएशनच तशी होती, खूप गंभीरपणे सिरियसली हिने घेतलेलं आहे असं अद्वैतच्या मनामध्ये प्रश्न असतात. आणि कला म्हणत असते मी काय ते काही चूक नाही आहे, मी आता इथून जाणारच नाही आहे, कारण त्याला हेच हवं होतं. मी बाजू सांभाळण्याचा प्रयत्न केला, सर्व गोष्टी माझ्या लेवलवरती हँडल करण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व काही इम्पॉसिबल झालं आहे आता ते. त्यालाही डिवोर्स हवा होता, मी दिला आहे आणि यातून मी बाहेर पडण्याचा प्रयत्न करणार आहे. अद्वैत म्हणत असतो खरेने मला ज्या पद्धतीने डिवोर्स दिला आहे, ज्या पद्धतीने ती या घरातून निघून गेली आणि मी तिला जे बोललो आहे ते पूर्णपणे चुकीचं होतं, जे काय आहे ते मी रागाच्या भरात तिला बोललो होतो. आता मी प्रयत्न करणार आहे की तिने पुन्हा या घरामध्ये यावं, याच्यासाठी यासाठी तो खरेंच्या घरी निघालेला असतो. आणि इकडे आपण पाहत आहोत की दिनकरराव देखील कलाला म्हणत असतात सासरी जाण्याचा तुझा विचार काय आहे, जा बाळा. ती नाही म्हणत असते. इतक्यात दारावरती अद्वैतला पाहून दोघांनाही आश्चर्य वाटत असतं आणि अद्वैत म्हणत असतो की मी चांदेकरांची मोठी सून म्हणजे कलाला घ्यायला आलेलो आहे अति आगावला. त्यानंतर सर्वांना शॉक बसलेला असतो. दिनकररावांना आनंद होतो, कलालाही आनंद झालेला असतो की अद्वैत सर्व काही मागे टाकून माझ्यासाठी इथे आलं आहे. परंतु आता कला थोडाफार इगो त्याला दाखवणार आहे आणि मी येणार नाही असं ती म्हणत असते. अद्वैत म्हणतो घरामध्ये आपल्या लग्नकार्य आहे, आज पूजा आहे, त्यामुळे चांदेकरांची मोठी सून घरी यावीच लागणार आहे.